बीडमधून भा भाजपसह पंकजा मुंडेंना मोठा धक्का बसलेला आहे, कारण की गेल्या पस्तीस वर्षांपासून दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडेंपासून भाजपमध्ये असणारे राजाभाऊ मुंडे आता थेट राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. तर त्यांचे चिरंजीव देखील त्यांच्यासोबत असणार आहेत. हा मोठा निर्णय त्यांनी नेमकं का घेतला हा आपण त्यांना विचारणार आहोत. अण्णा, खरं पाहिलं तर तुम्ही भाजपमध्ये आहात, गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून तुम्ही या ठिकाणी एकदम कट्टर असं काम करताय, का निर्णय?
मी माननीय मुंडे साहेब, आमचे कैलासवासी नेते गोपीनाथराव यांच्यासोबत मुंडे साहेब विरोधी पक्ष नेते होण्यापूर्वी व राज्यामध्ये जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचं वातावरण नसताना मुंडे साहेबासोबत आणि भाजपसोबत राहिलेलो आहोत. गेले पस्तीस वर्षे एकनिष्ठा मी मुंडे साहेबासोबत राहिलो. मुंडे साहेबाचे माझे आईवडिला भावासारखे संबंध होते. आम्ही मुंडे साहेबासोबत काम केलं. अनेक अडचणी झाल्या. मुंडे साहेबाच्या सोबत घर फुटलं, धनंजय धनुशेठ फुटले, त्यांच्यात मत भेटले. पंकजाताई राजकारणात आल्या. पंकजाताई आणि धनंजय मुंडे या विधानसभेसाठी या दोघांचे भाऊ बहिणीचे मतभेद झाले. यासोबत आम्ही धनुशेठ बाहेर पडले, मुंडे साहेबासोबत राहिलो. अशा अनेक अडचणीमध्ये मुंडे साहेबाला लोकसभा असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, अनेक निवडणुकीची यंत्रणा किंवा कामकाज पाहण्याचं जबाबदारी माझ्यावर साहेबांनी दिल्या, त्या पार पडल्या. मुंडे साहेबाच्या आम्ही खांद्याला खांदा लावून गेले. पस्तीस पंचवीस वर्षे काम केलं. पंकजाताईसोबतसुद्धा मुंडे साहेबाच्या अपघाती निधनानंतर माननीय पंकजाताईसोबतसुद्धा अकरा वर्षे झाले आज काम करतो आहेत. परंतु बीड जिल्ह्याची त्यावेळेची परिस्थिती, आजची परिस्थिती, असा कोणता कार्यकर्ता आहे की ताई मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षाचं राज्य सरकार आहे, असे सरकार असताना कार्यकर्ते बाहेर पडणं ही पक्षाच्या दृष्टिकोनातून वाईट परिस्थिती आहे. पण कार्यकर्त्याचा एक नाईलाज व्हायला आहे. सरकार असताना कार्यकर्ते कधी जगात कुठं भारतात बाहेर पडले नाहीत. पण आज आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आवक चालू आहे, इन्कमिंग भारतीय पक्षात आहे आणि सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे, मंत्री भारतीय जनता पक्षाचे आहे. अशा परिस्थितीत आम्ही आउटगोईंग बा पक्षातून बाहेर पडतो. काय कार्यकर्त्याची अडचण असेल हा पक्ष जिल्ह्याला विचारितच नाही. कोणत्या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते याच्याकडे लक्षच नाही. बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या गेल्या महिन्यात निवडणुका झाल्या पदाधिकाऱ्याच्या. निवडणुका संदर्भात कोणाला माहितीच नाही कधी झाल्या. हा निवडणुकीचा वाद आष्टी पाटोदा सगळा मुंबईपर्यंत गेला. परंतु पक्षामध्ये काय चाललं हे लक्षात येईना. काही का पक्षाचा विचारच का लक्षात येणार, पक्षात काय चाललं आहे, कोण कोणाला विचारायला, कोण काय भेटाना, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून आम्ही कार्यकर्ते चर्चा केली, या पक्षामध्ये आता राहण्यात रस नाही, इथं कोण विचाराचा राहिला नाही. जे विचाराचा पक्ष होता तो बाजूला गेला. आता रेडीमेड कार्यकर्त्याचा पक्ष आलेला आहे, तयार मटेरियल खायला आहेत. जसं फ्रूट भाज्या तसं भारतीय जनता पक्ष त्यांच्या विचाराचे, संघाचे, ह्याचे विचाराचे कार्यकर्ते त्यांना प्रमुख त्यांना पद देत नाहीत. बाहेरून आलेल्या पहिलं प्राधान्य असल्यामुळे आम्हाला पक्षाच्या बाहेर पडण्याचा पर्याय निर्माण झाला आणि म्हणून बाहेर पडत आहोत.
खरं पाहिलं तर ज्या राष्ट्रवादीची बीड जिल्ह्यात घड्याळ अशी फास्ट जायची, त्या राष्ट्रवादीच्या घड्याळीचे काटे थांबवून तुम्ही फुल कमळाचं फुल फुलवलं, मात्र ते आता सोडताय, काय वाटतं, खंत वाटते?
ज्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारकडे तुम्ही पहा, मुंबईत भारतीय जनता पक्षाने अजितदादावर किती टीका केली, शरद पवार किती टीका केली. भारत महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं हेच राहिलेलं नाही, म्हणजे टेटस राहिले का? मग टेटस राज्य रा राज्यच स्टेटस, राज्य मंत्रिमंडळ स्टेटस नाही तर त्याच्याविषयी आता आपण काय राहिले? कोण कोणासोबत आहे, कोण कोणासोबत राहील, काय इन्कमिंग चालली, आउटगोईंग चालली. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जो प्रश्न विचारला की ते आता इथे राहिलंच नाही काय.
खरं पाहिलं तर ज्या राजाभाऊ मुंडेंची दखल खुद्द गोपीनाथराव मुंडे देखील घ्यायची, दिवंगत गोपीनाथराव मुंडे, मात्र त्याची द तुमची दखल आता कुठंतरी पंकजा मुंडे असतील, प्रीतम मुंडे असतील यांनी दखल घेतली नाही असं वाटतंय का? कारण की मागच्या काही दिवसांमध्ये पण असं
मागं तुम्ही एक सांगा, बीड जिल्ह्यामध्ये आज भारतीय जनता पक्षाच्या किती जागा आहेत? मुंडे साहेबांच्या काळात किती जागा होत्या? आणि आजची परिस्थिती पक्षामधली वाईट आहे. कोण कोणाची दखल घेते नाही घेते हा मुद्दा नाही, कार्यकर्ते सांभाळण्याचा आहे. आष्टीमध्ये काय चाललेलं आहे तुम्हाला माहितीच आहे, गेवराईमध्ये काय झालं तुम्हाला माहितीच आहे. अशा वाईट परिस्थितीमध्ये या पार्टीमध्ये आपल्याला वैयक्तिक भांडणावर कोणा जायचं नाही, अशी परिस्थिती आहे. पार्टीतला कार्यकर्ता संपत चाललेला आहे आणि कार्यकर्त्याला या पक्षात राहून त्याचा गावाचा किंवा जिल्ह्याचा, तालुक्याचा विकास होणं शक्य नाही, म्हणून आम्ही बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
भाजपला नेता नाही बीड जिल्ह्यात असं वाटतंय?
भाजपमध्ये नेता आहे पण सक्रिय नाहीत.
आपण पाहताय हे राजाभाऊ मुंडे होते.